पैठण येथील संत एकनाथ महाराज पायी आषाढी दिंडी सोहळ्यात अकरा दिवसात जवळपास तीन हजारहून अधिक वारकऱ्यांना यंदा मोफत आरोग्य सेवा देण्यात आली. पंढरपूरपर्यंत आणखी आठ दिवस आषाढी एकादशीपर्यंत हा उपक्रम राबवला जाणार आहे, अशी माहिती रेड स्वास्तिक सोसायटी छत्रपती संभाजीनगर शाखेच्या वतीने देण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग प्रमुख तथा आरोग्य सेवक गणेश कुलकर्णी यांच्या मुख्य पुढाकाराने दरवर्षी हा सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम राबवण्यात येतो. अठ्ठावीस जून रोजी नाथ पादुकांची पालखी लवाजमासह वाजत गाजत पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. यावर्षी या सोहळ्यात वीस हजार पेक्षा अधिक वारकरी शेकडो दिंड्याद्वारे सहभागी झाले आहेत. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने दिंडी मार्गावर औषधींचे मोफत वाटप केले जाते. तसेच माजी आमदार रमेश पाटील यांच्यातर्फे आरोग्य सेवक लक्ष्मण गायकवाड हे स्वतंत्र रुग्णवाहिका घेऊन पालखी सोहळ्यात सहभागी होतात. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर येथील रेड स्वास्तिक सोसायटीच्या वतीने अद्ययावत औषधींचा साठा उपलब्ध करून देण्यात आला आहे. दुपारचा विसावा आणि रात्रीच्या मुक्कामी स्थळावर तसेच पायी मार्गावर वयोवृद्ध वारकऱ्यांची तपासणी केली जात आहे. वैद्यकीय अधिकारी स्वतः वारकऱ्यांचे पाय आणि गुडघ्यावर मलम लावून मालिश करून देत असल्याचे प्रथमच दिसून आले आहे. ही आरोग्य सेवा doctor Suraj Sondri Patil, doctor Sonam Wankhede, doctor Sakshi Kondewar आणि डॉक्टर गायत्री नागरगोजे हे बजावत आहेत. शिवसेना विभाग प्रमुख गणेश कुलकर्णी यांच्या पुढाकाराने अकरा दिवसामध्ये तीन हजार वारकऱ्यांची तपासणी करून औषधी वाटप करण्यात आली असून पंढरपूरपर्यंत आणखी आठ दिवस आषाढी एकादशीपर्यंत हा उपक्रम राबवला जाणार आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
Abhijit Sapkal, Chhatrapati Sambhajinagar. मी या शांतिगिरी ब्रह्म एकनाथ महाराजांच्या शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या पालखीसोबत साधारणतः पंधरा वर्षापासून येतो. माझं दरवर्षी निश्चय असतो की आपण प्रत्येक वर्षी या वारकऱ्यांना सेवा देण्याची माझी इच्छा असती आणि ही सेवा मी रेड स्वस्तिक सोसायटी छत्रपती संभाजीनगर शाखेच्या माध्यमातून देत असतो. आणि आमच्या शाखेचे सर्व संचालक मंडळ त्यात गोरे साहेब असतील, भगवान साहेब राऊत असतील, आता सध्या हंद्राळे साहेब असतील, गवळी साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही ही सेवा देत असतो. रेड स्वस्तिक सोसायटी ही एक आरोग्य अभियान आहे, पण त्या आरोग्य अभियाना अंतर्गत आम्ही इतरही सामाजिक उपक्रम राबवत असतो. झाडे लावा झाडे जगवा, स्वच्छता अभियान असेल, तसंच आम्ही काही काही भागात जर पाण्याचा पाण्याची टंचाई असेल तर तिथं सुद्धा आम्ही पाण्याची व्यवस्था करून देतो. तर रेड स्वस्तिक सोसायटी छत्रपती संभाजीनगर या शाखेच्या माध्यमातून आम्ही ही सेवा देत असतो. आणि मी या.
या ठिकाणी रेड स्वस्तिकद्वारे जी काही सेवा पुरवली जाते त्याबद्दल अत्यंत उत्तम प्रकारची सेवा या वारकऱ्यांची संभाजीनगरद्वारे केली जाते, रेड स्वस्तिकद्वारे केली जाते.
ए, तुझ्याकडे कमी झाली ट्यूब आहे का रे?
आमचे डॉक्टर परिचित आहेत सपकाळ म्हणून, त्यांचा देखील या कार्यामध्ये उत्तम प्रकारचा सहभाग असतो.
नाही, घेऊन जा.
त्यानंतर कुलकर्णी, गणेश कुलकर्णी हे देखील मागील वर्षापासून आमच्याबरोबर अविरत कार्यरत आहेत आणि उत्तम प्रकारची सेवा करतायत. तर त्याबद्दल वारकऱ्यांतर्फे आणि स्तोत्रांजली बालसंस्कारतर्फे मी त्यांचे धन्यवाद करतो. आमची देखील अशाच प्रकारची विविध सेवा बालसंस्कारद्वारे केल्या जातात, त्यासाठी आमचं सहकार्य आणि त्यांचंही आम्हाला उत्तम प्रकारचं सहकार्य लाभत असतं.
नमस्कार. आज रेड स्वस्तिक सोसायटीतर्फे आम्ही पंढरपूरच्या वाटेवर मागच्या दोन दिवसापासून सारखी मेडिसिन वाटतो आहे आणि पूर्ण आम्ही सात लाख रुपयाची मेडिसिन इथं आणलेली आहे आणि खूप अ, सगळी मेडिसिन आम्ही पूर्ण वाटतो आहे आणि लोकांना खूप आनंद होत आहे, खूप रिलीफ मिळत आहे आणि सर्व लोक खूप समाधानी आहेत. जय हरी विठ्ठल.